नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातील तीन शिक्षण संस्थांमधील रिक्त जागांची जाहिरात पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीविषयी पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल, अशाच पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी जाहिराती सुटतील मित्रांनो, त्याच्या अपडेट मिळण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा, त्यामुळे अशा नवीन जाहिरातीची तुम्हाला अपडेट तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळत जाईल. चला तर मग सुरुवात करूया. ज्ञानवर्धिनी शिक्षण संस्था शाहूपुरी सातारा येथील जाहिरात आहे. शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता तुमच्यासमोर आहे मित्रांनो. माध्यम मराठी, अंडर ग्रॅज्युएट टीचर उपशिक्षक पदासाठी एक ते पाचवी या वर्गासाठी आहे. विषय सगळे या ठिकाणी आहेत. आवश्यक शैक्षणिक पात्रता बारावी आणि डिप्लोमा झालेला असावा. शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता बघा, डी एड झालेला असावा किंवा डी टी एड झालेला असावा. त्यानंतर आरक्षणीय रिक्त पदांचा तपशील, फक्त अनुसूचित जमातीची एक जागा आहे आणि या सर्वसाधारण सूचना मित्रांनो सर्व जाहिराती या ठिकाणी सारख्याच आहेत एक ते आठवीसाठी. चला तर आपण दुसरी आता या ठिकाणी जाहिरात पाहूया. यानंतर मित्रांनो आपल्यासमोर बघा सातारा एज्युकेशन सोसायटी या संस्थेची जाहिरात आहे. साताऱ्यामधीलच आहे. एकूण पाच जागांसाठी आहे. आरक्षण या रिक्त पदांचा तपशील आपल्यासमोर आहे. अनुसूचित जातीच्या दोन जागा आहेत, अनुसूचित जमातीची एक जागा आहे आणि विजा अ ची एक जागा आहे, त्यानंतर भजकची एक जागा आहे. अशा मिळून मित्रांनो सर्व या ठिकाणी पाच जागा आहेत. या ठिकाणी बघा फक्त वेतन श्रेणीमध्ये बदल केलेला आहे मित्रांनो. अनॲडेड अनुदानाचा प्रकार या ठिकाणी वेगळा आहे, ॲडेड आहे आणि अनॲडेड आहे. मात्र या ठिकाणी वेतनामध्ये फरक आहे. पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे आणि अठ्ठावीसशे दोन्ही पदं उपशिक्षकच आहेत. माध्यम मराठीच आहे. सब्जेक्ट सगळे ऑल सब्जेक्ट शिकवायचे आहेत आणि बारावी आणि डी टी एड झालेला असावं किंवा डी एड झालेला असावं. बघा तीन आणि दोन पाच या ठिकाणी पदांसाठी ही जाहिरात आहे. त्यानंतर आपण पुढची या ठिकाणी साताऱ्यातील जाहिरात पाहूया. विठ्ठल शिक्षण प्रसारक मंडळ सातारा या ठिकाणी आरक्षण या रिक्त पदांचा तपशील आहे. फक्त एक जागा आहे अनुसूचित जातीसाठी आणि याची सुद्धा या ठिकाणी शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता पदांचा रिक्त पदांचा तपशील आपल्यासमोर आहे बघा. तर तो तो सर्व या ठिकाणी सारखाच आहे. आणि सर्वसाधारण सूचना म्हणजे या सर्व पदांसाठी टी ई टी आणि टेट ही परीक्षा दिलेली असावी, ती अनिवार्य आहे. आणि आपल्याला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज मित्रांनो पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती स्वप्रमाणित केलेले उमेदवारच यांना हा अर्ज करता येणार आहे. मित्रांनो अशाच पवित्र प्रणालीद्वारे सुटणाऱ्या नेहमी सुटणाऱ्या शिक्षक भरती संदर्भात जाहिरातीसाठी अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतरांच्या माहितीसाठी शेअर करा. धन्यवाद.